नमस्कार मंडळी, रॉयल मराठी या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण ई pikpani केलेल्या शेतकऱ्यांना सरकारतर्फे हेक्टरी 25,000 रुपयापर्यंतची मदत मिळू शकणार आहे अशी आपल्याला माहिती मिळत आहे. याची सविस्तर माहिती पाहणार आहोत. तर मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि आपण सविस्तर माहिती पाहूया की या योजनेच्या माध्यमातून आपल्याला काय फायदे होणार आहेत. तर ई pikpani केलेल्या शेतकऱ्यांना हेक्टरी 25,000 रुपये देण्यात येणार आहेत आणि त्यामुळे आपलं यादीत नाव आहे की नाही आपल्याला चेक करायचं आहे. आणि ज्या शेतकरी मित्रांनी लवकरात लवकर ई पीक नोंद केलेली नाही अशा मित्रांनी लवकरात लवकर ई pikpani ॲप डाउनलोड करून त्याची नोंद करून घ्यायची आहे. जर आपल्याला या संदर्भात अजून एक व्हिडिओ हवा असेल तर जरूर आम्हाला कळवा. आम्ही आपल्याला ऑनलाईन अगदी घर बसल्या कशा प्रकारे आपल्या मोबाईलवरून ई pikpani नोंद करायची याची सविस्तर आम्ही व्हिडिओ बनवू. तर मित्रांनो, आपल्याला जसं माहीत असेल, महाराष्ट्र राज्य हे देशातील आघाडीचे राज्य असून कृषी क्षेत्रात सुद्धा महाराष्ट्राचा ठसा अगदी देशभर आपल्याला दिसून येतो. परंतु शेती करत असताना आपल्या शेतकरी मित्रांना अनेक संकटांना सामोरं जावं लागत असतं. याचा विचार करून केंद्र सरकारने PM प्रधानमंत्री पीक विमा योजना चालू केलेली होती. याच्या माध्यमातून आपण शेतकऱ्याला आर्थिक सुरक्षा प्रदान करण्याचा प्रयत्न 2016मध्ये सरकारने केला गेलेला होता. आता याची अंमलबजावणी जर बघितली आपण, ही मोठ्या प्रमाणात आपल्याला करण्यात येत आहे असून आपण बघितलं तर प्रत्येक हंगामामध्ये आपल्याला सरकारकडून सांगण्यात येतं की आपण ऑनलाईन पद्धतीने पीक विमा किंवा pikpani याची नोंद करत राहायचं आहे. त्यामुळे आपण या यादीत समावेश असलेल्या शेतकऱ्यांना आता प्रति हेक्टरी 14,600 रुपयाची तरतूद करण्यात आली होती आणि ही तरतूद डायरेक्ट शेतकऱ्यांच्या DBTच्या माध्यमातून खात्यात जमा करण्यात येणार आहेत. तर कधीकधी या प्रक्रियेमध्ये थोडा वेळ किंवा विलंब लागून जातो, परंतु एकदा का आपण ई pikpani नोंद केल्यानंतर आपल्याला या योजनेचे अजून एक फायदे आहेत. त्यामध्ये जर आपण बघितला, या योजनेच्या मध्ये सर्वात प्रथम जो फायदा आहे तो की व्यापक संरक्षण. ही योजना नैसर्गिक आपत्ती, रोग आणि कीटकापासून होणाऱ्या शेतीवर आक्रमणापासून आपल्याला संरक्षण प्रदान करते. आता एक त्याचा प्रीमियम जर बघितला आपण तर शेतकऱ्यांना अत्यंत कमी प्रीमियम आपल्याला भरावा लागतो. उर्वरित प्रीमियम जो आहे ह्या विमाचा तो सरकार आणि राज्य सरकार आपल्याला केंद्र आणि राज्य सरकार दोन्ही मिळून भरताना दिसत असतात. त्याचबरोबर ह्या ई pikpani आणि विमाच्या माध्यमातून आपल्याला लोक वेळेवर लगेच आपल्याला असे आपले जे अकाउंटमध्ये आहे ते पैसे जमा होत आहेत. तसेच आपण घरबसल्या अगदी ॲपवरून सुद्धा ह्या सर्व गोष्टी करू शकतात. आणि विशेष म्हणजे या योजनेत खरीप, रब्बी आणि व्यावसायिक किंवा बागायती पिकाचा सुद्धा समावेश करण्यात आलेला आहे. आता योजनेची लाभ कसा घ्यायचा तर सर्वात प्रथम आपल्याला नोंदणीसाठी शेतकऱ्यांनी त्याचे स्थानिक बँक किंवा सामान्य सेवा CSC केंद्रात जाऊन आपण नोंदणी करू शकता. प्रीमियम भरण्यासाठी आपण खरीप पिकासाठी 2%, रब्बी पिकासाठी 1.5% आणि वार्षिक व्यावसायिक बागायती पिकासाठी 5% प्रीमियम भरावा लागतो. पीक कापणी प्रयोग बघितलं तर आपण पीक हंगामाच्या शेवटी अधिकृत एजन्सी पीक कापणी प्रयोग करते, जेणेकरून प्रत्यक्ष उत्पादन निर्धारित केले जाऊ शकते. जर प्रत्यक्ष उत्पादन अपेक्षित उत्पादनापेक्षा कमी असेल तर शेतकऱ्यांना नुकसान भरपाई दिली जाते आणि याचा थेट लाभ जो आहे तो शेतकऱ्याच्या खात्यामध्ये दिला जातो. जसे की मी तुम्हाला सांगितलं, महाराष्ट्राच्या कृषी आयुक्तांनी जाहीर केले आहे की यापूर्वी केंद्र आणि राज्य सरकार विमा कंपन्यांना 3000 कोटी रुपये देत होते. या नवीन व्यवस्थेमुळे पीक विमा आलेल्या शेतकऱ्यांना लवकरात लवकर 25% रक्कम मिळेल. ही रक्कम थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा केली जाईल. त्यामुळे ही नवीन प्रक्रिया ही अगदी कार्यक्षम आणि अगदी पारदर्शक आपल्याला दिसून येत आहे. तर सर्वांना विनंती करतो शेतकरी मित्रांनो, लवकरात लवकर आपला पीक विमा आणि ई pikpani लवकरात लवकर नोंद करून घ्या, जेणेकरून सरकारतर्फे आपल्याला जर कोणत्याही प्रकार आपत्तीला सामना करावा लागला तरी आपल्याला लवकरात लवकर हे 25,000 रुपये हेक्टरी अनुदान आपल्याला मिळेल. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे हार्दिक आभार. अशाच नवीन नवीन व्हिडिओ करता चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.